13/9/2024 रोजी आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये राजर्षी शाहू वसाहत डोंबरवाडा या परिसरातील शौचालयाचा विषय घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा आघाडीच्या वतीने आणि माननीय आपले अनिल कामत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा विषय घेतलेला आहे. तर बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर हा विषय आपण हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या सेलच्या माध्यमातून आज पदाधिकाऱ्यांना आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की गेल्या आपण वर्षभर आपण त्या शौचालयाची अवस्था पाहतो, तर त्या शौचालयामध्ये काही व्यवस्था नाही. महानगरपालिकेचे कर्मचारी येतात, धुतात, जातात, पण तिथं मोडकळीला आलेल्या वस्तू त्या रिपेअर करून पुन्हा अस्तित्वात आणाव्यात, यामध्ये अजिबात या कर्मचाऱ्यांचं लक्ष नाही आहे. तर या कारणामुळे जो महिला तिथं दिवसेंदिवस वाढत आहे, त्या महिलेचा त्रास नागरिकांना तिथं होत आहे. त्यामुळे दुर्गंधी, डास हा प्रकार त्या ठिकाणी होत आहे. तर हे कुठेतरी थांबवण्यासाठी आज या कामत साहेबाच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा विषय घेतलेला आहे. तो मार्गी लावा आणि लवकरात लवकर लावावा. हे जे आम्ही आज हे पत्र दिलेलं आहे, याला आम्ही 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. या 8 दिवसात हा प्रश्न नाही सुटला तर आमच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घटनेचा निषेध करीनच, त्याबरोबर आम्ही या ठिकाणी उग्र असं आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. तर या निमित्ताने मी या कर्मचाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या सर्वच अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा, कारण या घाणीच्या साम्राज्यामुळे तिथं नागरिकांना खूप त्रास होतो आहे. आणि या परिस्थितीमध्ये जर सावित्रीबाई फुले या ठिकाणी जर पाहिलं तर जास्तीत जास्त आपले त्या भागातले पेशंट आहेत, तर हे कुठेतरी थांबावं यासाठी मी हे आज निवेदन दिलेलं आहे आणि याची दखल घ्यावी एवढंच मी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.